परभणी सेलू पंचायत समितीच्या दहा गणाचे आरक्षण जाहीर. परभणी जिल्ह्यातील सेलू तालुक्यातील पंचायत समितीच्या दहा गणाचे आरक्षण सोडतीसाठी तेरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक अकराच्या सुमारास सेलू शहरातील तहसील कार्यालयाच्या सभागृहात मध्ये पार पडले. या प्रक्रियेत अधिकृतरित्या यादी जाहीर करण्यात आली आहे. या प्रक्रियेसाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून उपविभागीय अधिकारी श्री शैलेश लाहोटी, सेलू तहसीलदार श्री शिवाजी मगर, नायब तहसीलदार गजानन इनामदार तसेच इतर संदर्भातील कर्मचारी व राजकीय पक्षाचे कार्यकर्ते उपस्थित होते. आरक्षण प्रक्रिया ही सर्व नियमानुसार एक लहान चिमुकलीच्या हस्ते चिठ्ठी पद्धतीने व पारदर्शकपणे पार पडली आहे. उत्तम लोखंडेची चीफ रिपोर्टर.
या प्रवर्गाचं आपण आरक्षण काढलेलं आहे. याच्या अंतर्गत सर्व अनुसूचित जातीकरता सोन्ना हा गण निश्चित करण्यात आलेला आहे, सोन्ना गण. यानंतर आपण नागरिकांचा मागास प्रवर्ग या या प्रवर्गासाठी दोन चिठ्ठ्या आपण काढल्या होत्या आणि त्या अंतर्गत पंचावन्न रवळगाव आणि अठ्ठावन्न तिडीपिंपळगाव अशा दोन गणाच्या चिठ्ठ्या निघाल्यामुळे हे दोन गण जे आहेत, पंचावन्न रवळगाव आणि अठ्ठावन्न तिडीपिंपळगाव हे दोन गण ना नागरिकांचा मागास प्रवर्ग या साठी निश्चित करण्यात येत आहे. यानंतर आपण जसं की सांगितलं की अनुसूचित जमातीसाठी आपल्याकडे जागा अनुज्ञेय नाही आहेत लोकसंख्येच्या ह्याच्यानुसार. यानंतर आपण जे सर्वसाधारणसाठी जे उर्वरित सात गण निश्चित करण्यात आले होते त्याचे मी नाव वाचून दाखवतो. त्रेपन्न कुट्टा, एकोणपन्नास चिकलठाणा बुद्रुक, पन्नास बोरकिनी, छप्पन्न डासाळा, एकावन्न वालूर, बावन्न मोरेगाव आणि सत्तावन्न देऊळगाव गात असे सात गण सर्वसाधारणसाठी निश्चित करण्यात आले होते. असा आपण हा पहिला टप्पा पूर्ण केला होता. यानंतर आपण महिलांसाठी आपण आरक्षण निश्चित केलेलं आहे. आता महिलांचं जे आरक्षण जे आहे मी ते वाचून दाखवतो. सोन्ना गण जो आहे तो अनुसूचित जाती महिलांसाठी निश्चित करण्यात आलेला आहे. यानंतर नागरिकांचा मागास प्रवर्ग जो आहे त्याच्यासाठी पंचावन्न रवळगाव हा गण निश्चित करण्यात आलेला आहे. आणि